ही वाट जरी वळणाची बळ येऊ.
नमस्कार मित्रांनो, दहावी नंतर काय असा प्रश्न जर तुमच्या समोर असेल तर काळजी करू नका. यशोदा स्पोर्ट्स आणि भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र वाठार हे 11वी 12वी सहित कॉलेज करत असताना सैन्य पोलीस भरतीची तयारी करून घेते, तेही अगदी माफक फीमध्ये. आमची वैशिष्ट्ये म्हणजेच फक्त एका वर्षामध्ये 70हून अधिक विद्यार्थी सैन्य पोलीस भरतीमध्ये भरती झाले आहेत. निसर्गमय वातावरण, 400 मीटर ट्रॅक व इतर खेळाचे मैदान, तज्ज्ञ व अनुभवी प्रशिक्षक वर्ग व तसेच भरती क्षेत्रातील यशस्वी नाना पॅटर्न. म्हणून आजच आपला प्रवेश निश्चित करा. तुमची तयारी हेच आमचे कर्तव्य. यशोदा स्पोर्ट्स आणि भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र वाठार, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क 9070995915 तसेच 9665792898.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.